नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. भगवान महावीर यांच्या जयंती निमित्ताने धुळ्यात जैन संघटनेतर्फे घेण्यात आले भव्य असे रक्तदान शिबिर. भगवान महावीर जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज रोजी धुळे शहरातील अग्रवाल विश्राम भवन येथे भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. वर्धमान स्थानकवासी जैन युवक मंडळ आणि भारतीय जैन संघटना धुळेतर्फे या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. शिबिरात रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केले. तरुण तरुणीसह स्त्री, पुरुष आणि ज्येष्ठांनी देखील शिबिरात रक्तदान केले. शिबिराला रक्तदात्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे भेटवस्तू आणि प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. दरम्यान शिबिर यशस्वीतेसाठी वर्तमान स्थानकवासी जैन युवक मंडळ आणि भारतीय जैन संघटनेचे तुषारभाऊ बाफना, योगेश सांगवी, अनिल कांकरिया, अतुल बाफना, अनिल बाफना, उज्ज्वल दुग्गड, मयूर छाजेड, सचिन छाजेड, विजयभाऊ दुग्गड, कीर्तिकुमार तातेड, नरेंद्र नहार, सुयोग खिवसारा, धीरज बाफना, विजय दुग्गड, महावीर बांगरेजा यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या रक्तदान शिबिरासाठी अथक परिश्रम घेतले.
जैन संघटनाचे राज्य सचिव. आम्ही गेल्या पंचवीस वर्ष युवक मंडळकडनं मंडळ व भारतीय जैन संघटना मार्फत दर महावीर जन्म कल्याणक महोत्सव दिवशी आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करतो. गेल्या पंचवीस वर्षापासून गरजू रुग्णांसाठी विशेषतः उन्हाळ्यात रक्ताचा शॉर्टेज असतो, त्यासाठी हा एक उपक्रम युवक मंडळ आणि भारतीय जैन संघटनेतर्फे एक यशस्वी रीती पार पडत असतो. दरवर्षी दीडशे, एकशे सत्तर, एकशे ऐंशी, दोनशेपर्यंत बॉटल आजपर्यंत झालेल्या आहेत. आता जवळपास दीडशे बॉटल झालेल्या आहेत आणि अजून ब्लड डोनेशन चालू आहे. तर सगळ्यांना आवाहन करेल, जे राहिलेले युवक आहेत त्यांनी रक्तदान करायचं आहे आणि एक महत्त्वाचा पुण्याच्या कार्यात सगळ्यांनी सहभाग करायचा आहे. महावीर भगवानचा जीवो आणि जीने देव हा संदेशाचा खरा अर्थ आहे आणि त्या अर्थाला आम्ही युवक आणि सगळ्यांनी आज रक्तदान करून विशेष साजरी केलेले आहे महावीर जन्म कल्याणक. आज विशेषतः आम्ही सकाळी सामायिक तसेच वरगोडा अन्य विविध कार्यक्रमांनी तीन दिवसापासून कार्यक्रमाने संपन्न करीत आहोत आणि आम्हाला धुळे शहरातील तमाम जैन बांधव व सर्व बांधवांचा विशेष सहयोग लाभत आहे. तसंच पत्रकार बांधव, पोलीस प्रशासन आणि सगळ्यांचा आम्हाला महावीर जन्म कल्याणासाठी विशेष सहकार्य मिळतं. सगळ्यांचा धन्यवाद करतो. जय जिनेंद्र, जय महावीर.